आत्ताच्या मुलांना सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ म्हणजे मॅगी, आणि मला तर माझ्या मुलांना मॅगी द्यायची नाही आहे, तर मग आता करायचं काय, सगळं पौष्टिक पण पाहिजे. तर आज मी मॅगी मसाला वापरून अतिशय पौष्टिक अशी फ्रँकी तयार केलेली आहे, जी लहान मुलंच काय मोठी माणसंसुद्धा अगदी आवडीने खातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी यामध्ये प्रिझर्वेटिव्ज वापरलेले नाही आहेत आणि गव्हाच्या पिठापासून चपाती तयार करून त्यापासून आपल्याला फ्रँकी बनवायची आहे. आणि जी चपाती तयार करणार आहोत त्याची टेस्टसुद्धा बाहेरच्या फ्रँकीसारखीच आली पाहिजे, हा माझा उद्देश होता. तर इथे मी पनीर घेतलेलं आहे की जे मुलांच्या वाढीसाठी अतिशय पौष्टिक असतं आणि पनीर कसं बनवायचं घरी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर इथे मी एक पॅकेट मॅगी मसाला वापरलेला आहे, जवळपास तीनशे ग्राम पनीर मी वापरलेला आहे. आणि ही आता मी वापरत आहे शेजवान चटणी, ही सुद्धा घरच्या घरी कशी बनवायची याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. कारण पनीर आणि शेजवान चटणी हे दोन्हीही तुम्ही घरीच बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने. आता हे सगळं जे आहे ते मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा पनीर तुम्ही मॅरिनेट करून ठेवा, म्हणजे मसाला आणि शेजवान चटणी ती छान कोट होते आणि टेस्ट जी आहे ती खूप सुंदर येते. आता अगदी थोडासा म्हणजे चमच्याभर फक्त मी पिझ्झा टॉपिंग सॉस माझ्याकडे होता म्हणून मी ॲड करत आहे. जर तुमच्याकडे नसेल, तुम्ही नाही टाकलात तरी देखील चालेल, परंतु टेस्ट खूप छान येते म्हणून फ्लेवरसाठी थोडासा पिझ्झा टॉपिंग सॉस टाकलेला आहे. त्यानंतर मुलं भाज्या खात नाहीत, पण फ्रँकीमध्ये जर कोबी, ढोबळी मिरची आणि थोडंसं टोमॅटो टाकलं ना तर टेस्ट तर छान येतेच आणि मुलांना कळतसुद्धा नाही की याच्यामध्ये आपण भाज्या टाकल्यात. आता गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, यामध्ये बेकिंग पावडर जवळपास एक चमचा मी टाकलेली आहे. त्याच्याने जी चपाती आपण करू ती खूप छान होते आणि पीठ फुलून येतं. त्यासाठी थोडासा खायचा सोडा आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच मिल्क पावडर. मिल्क पावडरने तुमच्या चपात्या एकदम छान होतात आणि चवसुद्धा चेंज होते. तुम्ही स्वतः करून पहा. मी शि-, आता किती जरी सांगितलं तर तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हाच त्याची टेस्ट तुम्ही पाहू शकणार आहे. अगदी कमी साहित्यात तुम्ही फ्रँकी बनवू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करून घेऊया आणि यातील सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे दही. मी पराठा बनवताना सुद्धा दह्याचा वापर करते, तुम्हाला मागे पण मी दाखवलेला आहे. तर आता थोडंसं अंदाजे दही घ्यायचं आहे, आंबट असेल तर कमी घ्या, आंबट नसेल तर थोडं जास्त घेतलं तरी काही हरकत नाही. आणि आता हे छान आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण गव्हाचं पीठ चपातीसाठी मळतो तर त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे आपल्याला.
अतिशय सोपी रेसिपी आहे. जर तुम्ही याची भाजी जर रात्रीच जर बनवून ठेवलीत ना तर अगदी सकाळी मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही फ्रँकी बनवून देऊ शकता आणि सगळा टिफिन जो आहे तो पूर्ण फस्त होऊन तुमच्या घरी येऊ शकतो. आता माझी मुलं कोल्हापूरला आहेत, तर ही रेसिपी बनवताना माझ्या दीदीने मला आधीच सांगितलं की मम्मी मी आल्यानंतर मला सुद्धा फ्रँकी बनवून द्यायची बरं का. तर अशा प्रकारे असं जर व्हेरिएशन जर तुम्ही केलं ना तुमच्या जेवणामध्ये तर मुलं नक्कीच सगळा डब्बा खाऊन येतील आणि तुम्हालाही मुलांचं टेन्शन नाही, मुलांना भरवायचं टेन्शन नाही. आपण काय करतो, धावपळीच्या जीवनामध्ये शॉर्टकट्स वापरायला जातो, पण खरोखर तसं करू नका आणि शक्यतो बाहेरच्या गोष्टी खाऊ नका. घरच्या घरीच खाल्लेलं कधीही छानच. आता पीठ सगळं आपलं मळून झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी मी थोडंसं बटर टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. मी तेल यासाठी टाकले, बटरमुळे जास्त धूर होतो आणि जळलं जातं ते, तर त्यासाठी तसं होऊ नये त्यासाठी नेहमी थोडासा बटर टाकला की थोडंसं तेल हे टाकावंच. आता ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला फक्त वरवर गरम करून घ्यायच्या आहेत, शिजवायच्या नाहीत. तुम्ही शिजवायला जर गेलात ना कोबी टोमॅटो तर पाणी सुटणार, तर पाणी सुटू नये तर फक्त त्यांचा जो उग्र वास जो असतो ना कोबीचा तो आपल्याला घालवायचा आहे. तर त्यासाठी सगळं हे फक्त गरम करून घ्यायचं आहे आपल्याला तेलावरती परतून. याला आपल्याला शिजवायचं नाही आहे, झाकणही ठेवायचं नाही आहे, का तर आपण नंतर मीठ टाकणार आहे आणि मीठ टाकल्यानंतर जर झाकण ठेवलं तर मात्र कोबीला, टोमॅटो, ढोबळी मिरची या सगळ्यांना पाणी सुटणार आणि फ्रँकीमध्ये पाणी म्हणजे जी भाजी असते ती ओलसर होणार. आपल्याला भाजी ओलसर अजिबात नाही करायची. भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला भाज्या जास्त आवडतात त्याच्यामुळे मी टाकलेल्या आहेत आणि आता सध्या मुलंसुद्धा नव्हती इथे, तर मी, माझा भाऊ आणि वहिनी आमच्या तिघांनाच हे असे पदार्थ खूप आवडतात, पण ते पौष्टिक पद्धतीने. आता तुम्ही बघालच की याच्यामध्ये अजिबातसुद्धा मैद्याचा तर वापर मी केलेलाच नाही आहे. मीठ टाकलं चवीप्रमाणे, त्यानंतर शेजवान चटणी जी आपण घरी तयार केलेली तीच टाकून घ्यायची आहे. आता मला या फ्रँकीला मॅगीचा फ्लेवर हवा आहे त्यामुळे मी मॅगी मसाला वगैरे वापरला आहे याच्यामध्ये. तेच जर तुम्हाला चायनीजचा जर फ्लेवर हवा असेल ना तर रेड चिली सॉस, नंतर green chilli sauce, vinegar, soya sauce हे सॉसेस वापरले तर तुम्हाला चायनीजचा फ्लेवर त्या फ्रँकीमध्ये येऊ शकतो. म्हणजे तुम्ही असं व्हेरिएशनही करू शकता. आता जे आपलं पनीर मॅरिनेट करून ठेवलं होतं ते आपण टाकून घेऊयात. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, त्यानंतर अजून एक पॅकेट मी मॅगीचं टाकत आहे, म्हणजे भाज्यांनासुद्धा छान लागेल आणि मॅगीचा मला ह्याला फ्लेवर आणायचा आहे त्याच्यामुळे मी मॅगी मसाला वापरलेला आहे. जर तुम्हाला पेरी पेरीचा हवा असेल तर पेरी पेरी मसाला देखील सेम असाच अवेलेबल आहे मार्केटमध्ये, इझिली मिळतो तो.
तर तोही तुम्ही वापरू शकता, म्हणजे पेरी पेरीचा एक फ्लेवर छान ॲड होईल. चायनीजचा हवा असेल तर तरी तुम्हाला मी सांगितलेलं आहे काय करायचं ते. हे फ्लेवर्स आहेत ना ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगवेगळे करू शकता. आता पाच मिनटं फक्त आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, पाणी सुटून द्यायचं नाही आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नाहीतर आपल्या फ्रँकीला चव लागणार नाही. तर आता पाच ते सात मिनिटांमध्ये गॅस बंद केलेला आहे आता मी, आणि आता आपण चपाती करून घेऊयात. पिठाला आता अर्धा तास झालेला आहे, पाहू शकता किती छान मऊ दिसत आहे पीठ. आणि आता यातनं तुम्हाला जेवढ्या साईजची चपाती करायची आहे किंवा फ्रँकीची रोटी बनवायची आहे तेवढ्या साईजमध्ये तुम्ही घ्यायचं आहे. आता मी ती साईज मीडियमच ठेवणार आहे, जास्त मोठीही नाही जास्त लहानही नाही. आता हा एक गोळा घेतलेला आहे. आता ह्याला त्रिकोणी न करता म्हणजे आतमध्ये पुडाला तेल न लावता डायरेक्टली लाटून घ्यायचं आहे, का तर आपल्याला ती फुगली नाही पाहिजे आहे. दाबून दाबून आपल्याला भाजताना पण भाजायची आहे, आपल्याला चपातीसारखी फुगली नाही पाहिजे आहे, चपटीच झाली पाहिजे. तवा गरम झाला आहे छान, तव्यावरती आता तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मी बटर लावत आहे ज्याच्याने टेस्ट खूप छान येते, बाकी काही नाही. तुम्ही नाही लावलं तरी देखील चालेल. आणि कलर पाहू शकता, नुसत्या गव्हाच्या पिठाचा असून सुद्धा मैद्यासारखा कलर दिसत आहे. तर मी सांगितलेले पदार्थ ही फ्रँकीची चपाती बनवताना नक्की वापरा, त्याच्यामुळे सेम अशी तुम्हाला टेस्टसुद्धा मिळणार आणि असाच कलरसुद्धा मिळणार. आता छान खरपूस आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. नॉर्मली काय करतात की थोडीशी कच्ची ठेवतात, पण आपण लगेचच फ्रँकी तयार करणार आहोत. जर तुम्हाला उशीर असेल ना करायला तर अगदी थोडीशी भाजून घ्या आणि जेव्हा फ्रँकी तुम्ही बनवणार त्यावेळेला करू शकता. आता चपाती आपली झालेली आहे छान भाजून. आता याच्यावर मी थोडंसं बटर लावून घेत आहे. बटरनी फ्लेवर खूप छान येतो, जर तुम्हाला नसेल आवडत नाही लावलं तरी चालेल. आणि आता पुन्हा थोडीशी शेजवान चटणी लावलेली आहे. आता मायोनीज माझ्याकडे नव्हतं, जर मायोनीज असेल तर तेही लावलं तुम्ही तरी चालेल. त्यानंतर आता जी भाजी आहे ती अर्ध्यापेक्षा थोडं जास्त चपातीवरती आपण टाकून घेणार आहोत, कारण आपल्याला तसा फोल्ड करायचा आहे. आता तुम्हाला मी फोल्डसुद्धा दाखवणार आहे मी कसा करायचा आहे ते. याच्यामध्ये आता तुम्ही पाहिलं की प्रिझर्वेटिव्ह तर काही नाहीच आहेत आणि जे पदार्थ वापरले ते सगळे पौष्टिक पदार्थ आहेत. आता वरून थोडासा कोबी आणि थोडासा कांदा, जर तुम्ही कच्चा कांदा खात असाल तर कच्चा कांदा नक्की टाका, खूप छान लागतो याच्यासोबत. आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता याला थोडंसं खालून फोल्ड करायचं आहे आणि आपण चपातीला रोल करतो ना तसं रोल करून घ्यायचं आहे. आणि आता ही चपाती रोल केल्यानंतर आपल्याला तव्यावर थोडीशी गरम करून घ्यायची आहे. मला क्रिस्पी आवडते त्याच्यामुळे मी थोडीशी क्रिस्पी करणार आहे, त्याच्याने खूप छान लागते आणि फ्रँकी गरम गरमच खायची. मुलांच्या टिफिनसाठी परफेक्ट अशी फ्रँकी तयार झालेली आहे. आता मस्त तव्यावरती मी गरम करून घेणार आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच एक लाईक तर होतोच. आणि हो, अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आपण मस्त रोल करून घेतलेला आहे. कागदामध्ये जसे बाहेर मिळते ना तसे त्याला रोल करून घेऊया, म्हणजे मुलांना काय वाटणार की आपण बाहेरूनच आणलेली आहे आणि मुलं अगदी पटापट खाऊन टाकणार. पण येस, टेस्ट मात्र एकच नंबर होणार आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तर तयार झालेली आहे आपली गरमागरम आणि मस्त अशी टेस्टी सुपर टेस्टी फ्रँकी. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त रहा आणि चमचमीत खात रहा. I am enjoying my Frankie. Bye. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.